Welcome to Rashmi's Rasoi. आज मी तुम्हाला वाटण न यूज करता आमच्या आगरी कोळी पद्धतीने अगदी मसाल्यातलं ओल्या करदीचं कालवण कसं बनवायचं ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. मसाल्यातलं ओल्या करदीचं कालवण बनवण्यासाठी आपण हा एक वाटा करदीचा घेतला. ही बघा ओली करदी आहे आणि वजन केलं तर पाव किलो करदी होईल. नंतर दोन ते तीन टेबलस्पून तेल यूज करणार आहोत. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय. दोन हिरव्या मिरच्या देखील दोन दोन तुकडे केलेत. एक मोठा टोमॅटो पण आपण त्याचे पीसेस केलेत. एक कैरी यूज करणार आहोत कोकमाच्या ऐवजी. नंतर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा हळद, दोन चमचे घरचा आगरी कोळी मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी कोथिंबीर यूज करणार आहोत. सर्वात आधी ही ताजी कर्दी साफ कशी करायची ते दाखवते मी. आणि हे बघा, कर्दी घेताना म्हणजे हा जर असा येल्लो भाग इथे असेल ना आणि एकदम अशी फ्रेश काचेसारखी, म्हणजे ही कर्दी फ्रेश आहे. ह्याचा आपण कालवण बनवण्यासाठी हा डोक्याचा भाग काढणार आहोत. नंतर ही शेपूट मधलं हे थोडंसं काढून घ्यायचं आहे आणि मधलं कवच आपण असंच ठेवणार आहोत. अशाच पद्धतीने उरलेले सर्व कर्दी मी साफ करून घेते. हे बघा, कर्दी आपण स्वच्छ निवडून दोन ते तीन पाण्यात धुवून घेतली. आता कालवण बनवायला सुरुवात करूया. गॅसवर आपण हे एक पातेलं गरम करत ठेवलेलं, ह्याच्यात आपण दोन टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. तेल पण आपलं छान गरम झालं. आता ह्या लसणाच्या पाकळ्या आपण चेचून घेतल्यात, ह्या फोडणीला घालूया आणि व्यवस्थित थोडं तेलावर परतून घ्यायचे आहेत. लसूण तेलावर परतून झालं की ह्या हिरव्या मिरच्या ॲड करणार आहोत. नंतर हा बारीक चिरलेला एकच कांदा घेतलाय आपण मीडियम साईजचा, तो पण व्यवस्थित आता मिक्स करून शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, कांदा पण छान शिजला गेला आपला. आता ह्यात आपण हळद, हा घरचा आगरी कोळी मसाला आहे, हा ॲड करूया. हा मसाला नसेल तर तुमच्या साठवणीतला मसाला किंवा काश्मीरी मिरची पावडर आणि अगदी थोडासाच पाव चमचा एवढा गरम मसाला यूज केला तरी चालेल. हळद आणि मसाला छान तेलात शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. मसाले तेलावर शिजवून झाले की ही स्वच्छ धुतलेली कर्दी आपण ॲड करणार आहोत. आणि कर्दी अगोदर मसाल्यात मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे कालवणात ती एकदम पांढरी दिसत नाही.
आता ह्यात आपण ग्लासभर एवढं पाणी ॲड करणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. नंतर हा एक मोठा टोमॅटो मोठे मोठेच पीसेस ह्याचे करून घेतले, कारण का कालवनात मोठे पीसेस असले का छान वाटतं खायला. आणि ही एक कैरी घेतली आहे. जर कैरीचा सीझन नसेल किंवा तुमच्याकडे कैरी नसेल तर तुम्ही तीन ते चार कोकम देखील यूज करू शकता. आता मी कैरी घातली आहे म्हणून कोकम यूज नाही करणार. कालवण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता ह्यात चवीप्रमाणे आपण मीठ ॲड करणार आहोत. पुन्हा एकदा कालवण मिक्स करून घेते आणि उकळी यायची वाट बघूया. गॅसची फ्लेम हाय ठेवली आहे. हे बघा, आपल्या कालवणाला छान उकळी आली आहे. थोडं मिक्स करते. आता ह्याच्यावर आपण झाकण देणार आहोत आणि एक आठ ते दहा मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर कैरी आणि कर्दी वगैरे शिजवून घेणार आहोत. आठ ते दहा मिनिटं झालेली आपण हे कालवण शिजत ठेवलेलं. हे बघा, बघूनच कळते टोमॅटो पण छान शिजलाय, कैरी आणि कर्दी पण छान शिजली गेली आहे. गॅसची फ्लेम मी आता हाय करते आणि याच्यात थोडी कोथिंबीर ॲड करूया. एक छानशी उकळी काढूया. हे बघा, आपल्या कालवणाला छान उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि हे तयार झालेलं कर्दीचं कालवण आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर असं तयार झालेलं हे आपल्या ओल्या कर्दीचं कालवण आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघू शकता, फक्त आपला घरचाच आगरी कोळी कोळी मसाला यूज करून पण किती सुंदर लाल भडक असं आपलं हे कर्दीचं कालवण रेडी झालंय. हे कालवण तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला पण असंच जर मी बनवलेलं ह्या ओल्या कर्दीचं कालवणाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदा तरी हे कालवण असं घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे कालवण कसं झालंय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या कर्दीच्या कालवणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.